शनिवार दिनांक 19 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास कोपरगाव शहरातील गुरुद्वारा रोडवरील सचिन वॉच कंपनी या घड्याळ दुकानात चोरट्यांनी धाडसी चोरी करून सुमारे 30 लाखाचा ऐवज लंपस केला आहे. या घटनेनंतर शहरातील व्यापाऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून रविवारी व्यापारी महासंघाच्या वतीने शहर पोलीस ठाण्यात पायी मोर्चा काढून निवेदन देण्यात आले आहे. चोरी झाल्यानंतर व्यापाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असून या प्रकरणी तत्काळ कारवाईची मागणी करण्यात आली आहे. कोपरगाव व्यापारी महासंघाने पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना दिलेल्या निवेदनात तपास लवकरात लवकर पूर्ण करून दोषींना अटक करण्याची तसेच शहरात गस्त वाढवून व्यापाऱ्यांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. या मोर्चात महासंघाचे अध्यक्ष काका कोयटे, कार्याध्यक्ष सुधीरजी डागा, सर्व प्रमुख पदाधिकारी, व्यापारी, नागरिक तसेच विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोपरगाव शहरामध्ये सचिन वॉच कंपनी या अतिशय जुन्या आणि नावाजलेल्या वॉच कंपनीवर काल पहाटे 3:30 वाजता दरोडा पडला. त्यामुळं कोपरगावच्या व्यापाऱ्यांमध्ये कोपरगावचा व्यापारी वर्ग भयभीत झालेला होता. त्यामुळे आम्ही सर्व व्यापारी आज कोपरगाव पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. अशा प्रकारच्या घटना कोपरगावमध्ये पुन्हा होणार नाही यासाठी कोपरगाव पोलीस स्टेशननं गावामध्ये पोलिसांची गस्त वाढवावी. त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनासुद्धा आम्ही काही सूचना केल्या की प्रत्येक व्यापाऱ्यांना आपल्या दुकानच्या बाहेर एक CCTV camera गावासाठी अशा प्रकारची योजना राबवून या अशा प्रकारच्या चोऱ्यांना, दरोड्यांना आळा घालण्यासाठी आपण सुद्धा पोलीस स्टेशनला सहकार्य केलं पाहिजे. आणि पोलीस स्टेशनला आम्ही विनंती केली या चोरीचा तपास लवकरात लवकर लावावा. या चोरीचा तपास जर लवकरात लवकर लागला नाही तर आम्हाला व्यापाऱ्यांना तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडावं लागेल. आणि त्या माध्यमातून आम्ही आज कोपरगावचे सर्व व्यापारी, विविध राजकीय सामाजिक संघटना या निवेदन देण्याच्या मोर्चामध्ये सहभागी झाला, त्याबद्दल व्यापारी महासंघातर्फे त्यांना धन्यवाद.
तसं तर घटना दुर्दैवी आहे, मान्य करतो, परंतु घटनेची माहिती मिळाल्याबरोबर तातडीने आम्ही त्या ठिकाणी पोहोचून जे काही तपासाच्या महत्त्वाच्या उपाययोजना होत्या किंवा ज्या काही स्टेप्स घ्यायच्या होत्या त्या आम्ही तातडीने घेतल्या. त्याच्यातून आम्हाला बऱ्याच अंशी खूप काही क्लूज मिळालेले आहेत. CCTVमध्ये ते गुन्हेगार गुन्हे करताना दिसलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही फिर्यादी जे आहेत त्यांची थोडीशी चौकशी केल्यानंतर कळलं की ते लोक आदल्या दिवशी पण येऊन गेले होते, ते पण शोधून काढलेलं आहे. आणि आता त्यांचा काल आम्ही जेव्हा माग काढत होतो त्यावेळेला ते ST स्टँडवरती गेले होते. त्यानंतर ST स्टँडमधून एका बसने ते पुण्याच्या बसमध्ये बसले होते आणि तिथून पुढे ते शिर्डीमध्ये उतरले. इथपर्यंतचा तपास आम्ही केला होता, परंतु आता शिर्डीमध्ये हॉटेल लॉजेस खूप आहेत, तर शिर्डीमध्ये त्यांचा शोध घेण्याचं काम चालू आहे आणि कदाचित तिथून ते बाहेर गेले असतील असं गृहीत धरून नाशिक आणि इतर ठिकाणी सुद्धा आम्ही टीम रवाना केलेल्या आहेत. माझे दोन अधिकारी आता ऑलरेडी तपासासाठी बाहेर पाठवलेले आहेत. स्वतः LCBची टीम SP साहेबांनी स्वतः मॉनिटर केलेली आहे. LCBची टीम स्वतंत्रपणे त्याच्यावरती काम करते आहे. पोलीस स्टेशनची दोन टीम आहेत पोलीस स्टेशनच्या, त्या पण काम करत आहेत. आणि मी अशी अपेक्षा ठेवतो की लवकरात लवकर हे सगळे आरोपी पकडले जातील असा आमचाही आत्मविश्वास आहे. परंतु यश आणि अपयश याची शाश्वती एकाच वेळेला देता येत नाही. त्यामुळे मी आमचे जे सर्वतोपरी प्रयत्न आहेत ते आम्ही पूर्णपणे वापरतो आहोत आणि या गुन्हेगारांना आम्ही लवकरात लवकर पकडू असा आमचा आत्मविश्वास आहे.
शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेली चोरीची प्रकरणे लक्षात घेता पोलीस प्रशासनाने तत्परतेने कारवाई करावी अशी जोरदार मागणी व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.